ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
रामनगर प्रिमियर लीग जयसिंगपूरमध्ये उत्साहात संपन्न, क्रिकेट प्रेमींचा उदंड प्रतिसाद. जयसिंगपूर येथील रामनगर प्रीमियर लीगच्या वतीनं भव्य क्रिकेट स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. नगरपालिकेच्या मैदानावर झालेल्या या स्पर्धेला खेळाडू व क्रिकेट प्रेमींनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. स्पर्धेचे उद्घाटन नगरसेवक असलम फरास यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी नगरसेवक अशोक मळगे, युवा उद्योजक कादर नवाज प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते.
या स्पर्धेत नमो वॉरियर्स, रामनगर फायटर्स, हातलगे वॉरियर्स, SK warriors, Sunny Titans, Mujawar Bidre brothers आदींनी सहभाग घेतला होता. सर्व संघांमध्ये चुरशीच्या व रोमांचक सामने झाले. यामध्ये हातलगे वॉरियर्स यांचा प्रथम क्रमांक, सनी टायटन्स यांचा द्वितीय क्रमांक तर मुजावर यांचा तृतीय क्रमांक आला. रामनगर प्रीमियर लीग कमिटीच्या वतीनं या स्पर्धेचं उत्तम नियोजन करण्यात आले होते. कमिटीमध्ये बालाजी पित्रे, असलम बागवान, तलहा नदाफ, महादेव कांबळे यांनी मोलाचे योगदान दिले. तसेच महिला कमिटीमध्ये अश्विनी कांबळे, कुलसुम मुजावर, नीता शिंदे यांनी जबाबदारीनं काम पाहिलं. या स्पर्धेमुळे परिसरातील युवकांना क्रीडा मंच उपलब्ध झाला असून खेळाडूंमध्ये खेळभावना, एकोप्याची भावना व उत्साह निर्माण झाला आहे. रामनगर प्रीमियर लीगच्या यशस्वी आयोजनाबद्दल सर्व स्तरातून आयोजकांचे कौतुक होत आहे. MAHANKARYA NEWSसाठी महेश पवार, जयसिंगपूर.